मी सिद्धेवाड गावचे माजी सरपंच, आता सध्याचे बुद्धिमान चेअरमन आहे. मी जिल्हा काँग्रेस ओबीसी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष आहे. काल ते विशालदादाचे तिकीट जाणूनबुजून कॅन्सल केल्यामुळं सर्व जिल्ह्यातले कार्यकर्ते, तालुक्यातले कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते पूर्ण नाराज आहेत. विशालदादांनी बंडखोरी करायलाच पाहिजे हे आमचा आग्रह आहे. विशालदादा जर बंडखोरी नाही करत असतील आणि विशालदादा कुठलं प्रेशर होत असेल तर आम्ही आत्महत्या करायसाठी प्रवृत्त पाडणारी भाग विकास आघाडी याला जबाबदार राहील. विशालदादानं वाटेल ते केलं आहे जिल्ह्यासाठी, वसंतदादानं केलं आहे, जाणून ते नाथवाला कुजवायचा प्रयत्न केला आहे, तर आमच्या जगण्यात अर्थ नाही केले. पाच वर्षाला आम्ही राबतोय. काय विशालदादा चुकलो होतं? त्याला गोरगरिबाला सांभाळून घेऊन जाणून बुजून महाआघाडीच्या लोकांनी कर कट कारस्थान करून जिल्ह्यातल्या बडे नेत्यांना वाटोळ केलं विशालदादाचा. त्याला जबाबदार काय लोक आहेत त्याला जनता धडा शिकवाल. आणि विशालदादा कमीत कमी बंडखोरी केलं तर अडीच ते तीन लाखाच्या फरकाने निवडून येणार आहेत. विरोधकाची डिपाय सुद्धा राहणार नाही. हिची जबाबदारी आम्ही कार्यकर्ते घेऊ. विशालदादांना नाही अर्ज भरत राहणार, आम्ही आत्महत्या करणार आहे. हा मी राजीनामा आज काँग्रेस पक्षाचा दिला आहे, जिल्हा ओबीसी काँग्रेसचा, ते मी जिल्हा काँग्रेस अध्यक्षाकडे मी सुपूर्द करणार आहे.